छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मौजे सावंगी तालुक्यामध्ये गट नंबर 233 येथील रस्ता न्यायालयाच्या आदेशानंतर मोकळा करण्यात आला. रस्ता मोकळा करण्यासाठी पोलीस बंदोबस्त आणि मंडळ अधिकारी हे घटनास्थळी दाखल झाले होते. या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, मात्र पोलीस हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आली.
यावेळी माननीय न्यायालयाच्या निर्देशनानुसार रस्ता मोकळा करत असताना तहसील विभागातील कर्मचारी, पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. काही काळ रस्त्यावर आक्षेप घेणारे आणि अर्जदार यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली होती, परंतु माननीय तहसीलदार न्यायालयाच्या आदेशानुसार संपूर्ण जमीन प्लॉट क्षेत्राचे मोजमाप करून जेसीबी बुलडोझर मार्फत रस्ता अर्जदारांना मोकळा करून देण्यात आला. तसेच संपूर्ण पंचनामा करून प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. प्रशासनाच्या वतीने मंडळ अधिकारी यांनी संपूर्ण कागदपत्रांची तपासणी करून ही मोहीम पार पाडली. यावेळी गेल्या 9 वर्षापूर्वी घेतलेल्या प्लॉट आणि जागेचा रस्ता मोकळा झाल्यानंतर संबंधित जमीन मालकांनी न्यायालयाचे तसेच पोलीस प्रशासनाचे आणि तहसील प्रशासनाचे आभार मानले. तर ज्यांनी रस्त्याबद्दल आक्षेप नोंदविला होता त्यांनीही सदर रस्ता अवैध असल्याचे आणि सदर निकालाविरोधात वरिष्ठ न्यायालयात अपील करणार असल्याचे MCNशी बोलताना सांगितले.
शेख खैरुद्दीन, शेख जियाउद्दीन शेख खैरुद्दीन, राहणार मकसूद कॉलनी, रोशन गेट. मी 9 वर्षापूर्वी हे प्लॉट खरेदी केले, 7 प्लॉट. आम्ही दोघं भावांनी, शेख जियाउद्दीन शेख खैरुद्दीन आणि माझा छोटा भाऊ शेख जमीरुद्दीन शेख खैरुद्दीन. 9 वर्षापूर्वी आम्ही खरेदी केले आणि 9 वर्षापासून ही वाट चालू होती, म्हणजे येणं जाण्याचा रस्ता चालू होता. नंतर आता ह्या 6 महिन्यामध्ये ही वाट बंद झाली अचानक. तर आम्ही तहसीलदार आम्ही आम्ही हां, त्यांना आम्ही जे आहे तर खूप वेळेस म्हणजे त्यांचं समजावून सांगितलं की बाबा हे आमचा रोड बंद केला तुम्ही, हे घाण टाकू राहिले, तर हे कसं.
तर नाही म्हणे, तुम्ही काय करा, आम्ही काय करू, आम्ही जे आहे ना तुम्ही कोर्टात जा किंवा तुम्ही ग्रामपंचायतला जा किंवा तुम्ही याला जा, क्या बोलेंगे ग्रामपंचायत आणि फुलंब्री पोलीस स्टेशनला जा, आम्ही जे आहे तर हे बंद करणार नाही म्हणे. तर आम्ही मग तहसीलदार साहेबाचा हे घेतला. मग तिथून आम्ही जे आहे तर परमिशन आणली रोडची, की आमच्या रजिस्ट्रीमध्ये नमूद आहे की 20 फीटाचा रोड जे आहे तर नायगाव रोडपासून तर आमच्या प्लॉटपर्यंत. तर मग ते हेअरिंग झाली, त्यांना बोलावलं, आमचे जे गैरअर्जदार होते त्यांनी मग हेअरिंग करून मग तहसीलदार साहेबांनी जे आहे तर जजमेंट दिला.
तर इथं कोणकोणत्या त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागत होतं गेल्या 9 वर्षापासून?
हे म्हणजे येण्या जाण्याचा रस्ता बंद केला ना. दुसरं म्हणजे आमच्या प्लॉटमध्ये पाणी सोडायचं घाण,
पार्टी असं म्हणते तुमच्या विरोधी पक्षातली की ते आता अप्पर कोर्टमध्ये जाणार आहेत या निर्णयाच्या विरोधामध्ये, तर तुमची काय स्टँड आहे सर त्याच्यावर?
गैरअर्जदार, तर जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, कारण तहसीलदार साहेब म्हटलं ते पण जजच आहे ना. हां, जमिनीचं त्यांना कळतं का हायकोर्टाला सुप्रीम कोर्टाला कळतं बरं? सुरुवात इथून होते ना. हां, मंडळ अधिकारी, त्याच्यानंतर तहसीलदार, त्याच्यानंतर कोर्टात जावं लागतं.
अगदी शांततेत तुमचा रस्ता मोकळा झालाय का आता? का काही
चालू आहे, काम चालू आहे. JCB लावलं आहे आम्ही आणि काम चालू आहे.
प्रशासनातले सगळे अधिकारी आणि पोलीस बंदोबस्त आला होता?
हो, मंडळ अधिकारी पण इथं आहेत, पोलीस प्रशासन आम्हाला मदत करते आणि बाकी जे आहे तर सिडकोवाले येऊन गेलेत.
9 वर्षानंतर आज तुमच्या प्लॉटनं मोकळा श्वास घेतलाय का रस्ता मिळाल्यामुळे? काय वाटतं
हां, आता वाटतं का असं बाबा आता मोकळा होईल, आज संध्याकाळपर्यंत आज मोकळा होईल असं आम्हाला हे आहे.
सर? तुमचं नाव आणि तुमचं ऑक्युपेशन.
मी प्रायव्हेट सर्व्हिस करतो आणि मी राहायला Roshan gate, Mujib colony, Maqsood colony, Roshan gate, Aurangabad.
तुमचं नाव सर?
Shaikh Ziauddin Shaikh Khairuddin.
काय मागणी होती आणि तहसीलदारांनी काय ऑर्डर पास केली आणि तुमचा काय स्टँड आहे सर त्याच्यावर? अगदी थोडक्यात.
हे हे जे आहे इथे 233मध्ये इलिगल प्लॉटिंग करून प्लॉट विकलेले आहे. त्याच्यावर कारवाई न करता ते ज्यांनी इथे जमीन घेतली, ज्यांना रस्ता त्यांनी दिला, तर त्यांनी 233 ज्यांनी जमीन विकली त्यांनी तो रस्ता अडवला होता. तर त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी एक खोटी मोठी केस यांनी दाखल केली आणि सगळं संगनमताने, रेव्हेन्यूच्या संगनमताने सदर रस्ता हा माझ्या 234/1मधून टाकण्यात आला. मंडळ अधिकाऱ्यांना मी सगळे पेपर दाखवले, माझी रजिस्ट्री दाखवली, मोजणीचा नकाशा दाखवला, पण ते काही ऐकण्यास तयार नाही. का हा त्यासाठी तो कोर्टात जावंच लागेल ना मला.
सर, तुम्ही पुढे कोर्टात जाणार आहात या केसला घेऊन?
मंडळ अधिकाऱ्याची काही चर्चा झाली सर याच्यामध्ये तुमच्या?
मंडळ अधिकाऱ्यांनी पंचनाम्याच्या वेळीसुद्धा मला बोलवलं नाही, कारण 233च्या बाजूला 234 आहे. माझं म्हणणं होतं की दोघांची बाउंड्री फिक्स करा आणि 233 वाल्यांना रोड टच तुम्ही 233मधून रस्ता द्या. त्यांनी सरळ माझे जबरदस्ती करून बेकायदेशीरपणे 234मधून रस्ता टाकला. उलट मी थांबवायला आलो तर मला 353च्या धमक्या त्यांनी दिल्या. तसेच ह्या मंडळ अधिकाऱ्यांनी, मी मागे 25 वर्षापासून नायगाव येथील सरपंच होतो, तर यांनी इल्लीगल प्लॉटिंगला चालना देऊन यांना वेळोवेळी आम्ही कल्पना देऊनसुद्धा तुकडेबंदी कायद्यानुसार फेर घेता येत नाही, रजिस्ट्री होत नाही, तरी यांनी हजारो प्लॉटाचे बेकायदेशीरपणे पैसे घेऊन.
सर, कायद्याचे तज्ज्ञ तुम्ही आहात, ॲडव्होकेट आहात.
हां,
मंडळ अधिकारी म्हणतात की तुम्ही पार्टीच नाही आहे, तुमचं ऑब्जेक्शन असतं तर तुम्ही हेअरिंगला तिथे उपस्थित राहिले असते. नेमकं काय कॉन्ट्राडिक्शन आहे सर, प्लीज थोडक्यात सांगा.
नाही, त्यांनी मला पार्टी बनवायला पाहिजे ना. 233 आणि 34च्या बांधावरून जे रस्ता काढत आहे तर 234च्या जमीन मालकाला त्यांनी जे हेअरिंगला बोलवायला पाहिजे, आणि तरी त्यांनी हेअरिंग घेतली मला न बोलवता. ऑर्डर तहसीलदारांनी 233मधून दिलं. माझं म्हणणं होतं की 233ची बाउंड्री फिक्स करा आणि त्याच्यातून रस्ता काढा.
आता तुम्ही सिनियर कोर्टमध्ये जाणार आहात?
हां, मी यांच्या विरुद्ध कोर्टात जाईल.
सर, तुमचं नाव आणि पद सांगा, पत्ता
माझं नाव ॲडव्होकेट डॉक्टर तय्यब पटेल, राहणार नायगावचा आहे मी.
राहणार नायगावचे. Thank you. नाव सांगा आणि नेमकं काय तक्रार होती तुमची आणि आज पूर्ण प्रशासनाच्या बंदोबस्तात रस्ता मोकळा करण्यात आला, काय बघा सांगा.
माझं नाव यासिन का हाजी हफीज का पठाण आहे. मी इकडं एक 29 गुंठे जागा घेतलेली आहे. त्या जागेला जाणारा येणारा रोड अडवण्यात आला होता. आम्ही नंतर ते यांना तहसीलदाराकडे धाव घेतली. तहसीलदारांनी एक सुनावणी ठेवली आणि मंडळ अधिकाऱ्याला या जागेवर बोलवलं. बोलवल्यानंतर आता ज्यांनी तुम्हाला हे दिलं, माहिती दिली, त्या माणसाला विचारलं की तुमच्याकडे पेपर आहे का? त्यावेळेस सांगितलं त्यांनी. त्यावेळेस तुम्ही मला नोटीस दिली नाही, मी पेपर देऊ शकत नाही, मी असं करतो तसं करतो म्हणून त्यांनी काही त्यांना पेपर दिले नाही. नंतर मग आम्ही तहसीलदाराकडे धाव घेतली. धाव घेतल्यानंतर तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही जे लोक आहेत त्यांना मी नोटीस काढतो, त्यांना तुम्ही हजर करा. मग नोटीस काढल्यानंतर त्या लोकांना हजर केले. त्या लोकांनी येऊन तिथं जे आहे तर ते समक्ष सांगितलं का बाबा हा रोड आम्ही अडवला नाही, हा कोणीतरी अडवला. मग आपण त्यांना विचारलं असताना तहसीलदार साहेबाला सांगितलं कसं त्यांना आम्ही नोटीस द्यावं का? ते म्हणे त्याच्या नावावर काही पेपर आहे का, सातबारा आहे का? ते म्हणे त्याच्याकडे काहीच नाही तर मग देऊ शकत नाही म्हणे. ज्याच्याकडं पेपर आहे, पेपर वर्क आहे, त्याला तुम्ही जे आहे तर पार्टी करू शकता. ज्याच्या नावावर पेपरच नाही, जो इल्लीगल माणूस आहे त्याला काय देऊ शकतो म्हणे आम्ही, मी नोटीस देऊ शकत नाही असं तहसील.
आज प्रशासनाने पूर्ण बंदोबस्तामध्ये तुमचा रस्ता मोकळा करून दिलेला आहे.
मी त्याच्यानंतर काय केले, बंदोबस्त केलं. नंतर तहसीलदार साहेबाच्या ऑर्डरनंतर मी फुलंब्री पोलीस स्टेशनला गेलो निकालजे साहेबाकडं. त्यांना सांगितलं का मला बंदोबस्त द्या. ते म्हणे मी स्वतः देत नाही, तुम्हाला SP साहेबाकडे जावं लागेल. म्हटलं ठीक आहे सर. मग मी SP साहेबाकडे गेलो. तिथून मी ऑर्डर काढली फुलंब्री पोलीस स्टेशनच्या नावाने आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला हे लोकं देऊन हे काम चालू केलं.
प्रशासनाच्या कडून सहकार्य झालं असेल आणि रस्ता मोकळा झालाय.
हा, सारं सहकार्य झालं मला. SP साहेबाकडून सहकार्य झालं, DSP साहेबाकडून सहकार्य झालं, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी सारे डॉक्युमेंट बघितले सर. त्यांनी काय चुकीचं केलेलं नाही. त्यांनी सर्व डॉक्युमेंट बघून.
समोरचं जे पार्टी आहे ते म्हणलं जातं ते हायर कोर्टमध्ये जाणार आहात, तर तयार आहात?
जाऊ द्या ना सर, हे पहा सर, जाऊ द्या, जे सत्य परिस्थिती असेल ते सिद्ध होईल.
तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव यासिन का हाजी हफीज का पठाण, राहणार सावंगी, इथं समोरच आहे राहायला.
राहणार? Thank you sir.